K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
माननीय अजितदादा या दोघांचे आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त त्या दोघांनाही चांगली सद्बुद्धी यावी.
अनुदान टप्पा वाढीचा आदेश तातडीने मिळालाच पाहिजे, अशा घोषणा देत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांचा अभिनव पद्धतीने शिक्षण उपसंचालक कार्यालयात विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने वाढदिवस शुभेच्छांचे पोस्टर झळकावत व केक कापत वाढदिवस साजरा करण्यात आला. शासनाला व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अनुदान टप्पा वाढीचा आदेश काढण्याची सुबुद्धी मिळावी, तसेच पंधरा मार्च रोजी काढण्यात आलेला संच मान्यता आदेश रद्द करण्यात यावा, अशा मागण्या करत आज वाढदिवस शुभेच्छाचे अनोखे आंदोलन पार पडले.
आज बावीस जुलै या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री ना माननीय नामदार अजित पवार साहेब यांचा आज वाढदिवस. या गेलेल्या अधिवेशनामध्ये माननीय शिक्षण मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री या दोघांनी टप्पावाढीची घोषणा केली. फक्त घोषणा झाली, परंतु त्याची पूर्तता जी आरमध्ये होणे आवश्यक आहे. म्हणून आज वाढदिवसाचं औचित्य साधून आज शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी आम्ही आज दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा करीत आहोत. वाढदिवस साजरा करण्याचा उद्देश हाच की आज वाढदिवसानिमित्त माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला अनुदान रूपी जी आर देण्यात यावा, म्हणजे आज जी आर काढावा, ही मागणी आम्ही त्या या माध्यमातून करीत आहोत. तसेच दुसरी मागणी अशी आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा जी आर आहे तो जी आर रद्द झाला पाहिजे, कारण तो जी आर अतिशय घातक आहे. कारण पहिली ते सातवी, पाचवी ते बारावी, पाचवी ते दहावी, आठवी ते दहावी ह्या सगळ्याला एकच नियम लागू केलेले आहे. त्यामुळे ह्यातल्या बऱ्याचशा आठ ते दहावीच्या शाळा ज्या आहेत त्या संच मान्यतेमुळं बंद पडणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची पदं मिळणार नाही. हा मोठा धोका आहे. त्यामुळं शासनानं हा जी आर मागं घ्यावा आणि वाढीव टप्प्याचा जी आर काढावा या उद्देशानं आम्ही आज या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आज आम्ही माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा केला आणि त्यानिमित्त शासनानं आज दोन्ही आदेश काढावेत अशी नम्र विनंती आपल्या माध्यमातून करीत आहोत. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.